आम्ही दैवाचे आणि दास पंढरी रायाचे. भाग्यवान माणसं आहात. भारत देश संस्कृती प्रधान देश आहे, म्हणून मी नेहमी सांगतो, आजही सांगतो, आपल्या श्री क्षेत्र मजगावमध्ये आईच्या डोळ्यामध्ये कधी पाणी होऊन देऊ नका, बापाची मान समाजामध्ये खाली होऊन देऊ नका आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं जीवन कधी आयुष्यामध्ये जगू नका. गड्या सज्जन, हा भारत देश पवित्र देश है. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा. एवढा पवित्र देश है दादा. जहां हर बालक एक मोहन है और राधा हर एक बसेरा है. एवढी पवित्र आणि पावन ही भूमी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. भारत देशामध्ये तुमचा माझा जन्म झाला दादा हो. भाग्यवान माणसं आहात. भारत देश फार पवित्र आहे. मी तर नेहमी सांगतो दादा, इथे काही मुली बसल्यात ना, मुली आणि पालक बसलेत ना कीर्तनाला, एक लाखातलं वाक्य बोलतो, जबाबदारीने बोलतो. मुलीच्या अंगात, आता मला एक मुलगी आहे बरं का, मुलीच्या अंगात साहेब 500चा नाही 5000 रुपयाचा ड्रेस असावा, पण तो हिंदू संस्कृतीला शोभेल असा असावा. भाग्यवान माणसा, हे शरीर मिळालंय भगवान परमात्म्याची भक्ती करण्याकरता, त्याला आपलंस करण्याकरता. आणि दोन संत महात्मे या ठिकाणी आले, कशा करता? आडरानाने धावणाऱ्या जगाला संत महात्मे या ठिकाणी येऊन उपदेश करतात. तुकोबारायाने आजच्या अभंगामध्ये उपदेश केलाय. काय उपदेश तुकोबारायाने केला? हे बाबा, सुख पाहिजे का? लोक म्हणले हो महाराज सुख पाहिजे, येऊन दे नोटा. सुख पाहिजे, सुख पाहिजे, सुख पाहिजे तर देव आपलासा करा.